मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्यासंदर्भात महत्त्वाची माहिती बघणार आहोत, ज्याच्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या रकमा कोणत्या जिल्ह्यासाठी मंजूर झाल्या आहेत आणि कधीपर्यंत वाटप होणार आहे, त्याचबरोबर कोणते महसूल मंडळ यासाठी पात्र ठरणार आहेत, किती शेतकरी पात्र ठरणार आहेत आणि कोणत्या तारखेला पंचवीस टक्के अग्रिम पिक विमा दोन हजार चोवीस हा वाटप होणार आहे. आता बऱ्याच दिवस दिवसापासून नुकसान भरपाईविषयी अनेक शेतकऱ्यांविषयी बऱ्याच जिल्ह्यातील शेतकरी माहिती विचारत होते. त्यानंतर पंचवीस टक्के अग्रिमच्या रकमेबाबत बरेच शेतकरी विसरून गेले होते नुकसान भरपाईच्या नादामध्ये. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व डिटेल्स व्यवस्थितरित्या सिस्टमॅटिकली सविस्तरपणे क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे त्या दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये सर्वात अगोदर मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नुकसान भरपाईच्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणा किंवा न्यूजच्या माध्यमातून म्हणा, बरेच न्यूज नुकसान भरपाईविषयी बघून बघून शेतकरी सर्वच शेतकरी पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासंदर्भात सर्वच माहिती किंवा सर्वच अपडेट विसरून गेलेले आहेत, ज्याच्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या रकमा अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झालेल्या नाही. नुकसान भरपाईमध्ये आणली त्यांनी आणि पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा शेतकऱ्यांना विसर पाडण्यात आलेला आहे. तर आग सर्वात अगोदर आपण ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत त्या जिल्ह्यामध्ये जवळपास पंचवीस टक्के अग्रिमच्या कापूस, सोयाबीन आणि जवळपास तूर या तीन पिकासाठी पंचवीस टक्केच्या अग्रिम रकमा ह्या मंजूर झालेल्या आहेत. तो जिल्हा म्हणजे जालना जिल्हा, ज्याच्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम हे जवळपास कापूस, सोयाबीन या दोन आणि तूर या तीन पिकासाठी हा पंचवीस टक्के अग्रिम वाटप होणार आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर परभणी जिल्हा हा नेहमीच नुकसान भरपाईच्या बाबतीतसुद्धा समोर आहे आणि आता काही दिवसापूर्वी जे दंगे झाले होते त्याच्यामध्ये सुद्धा परभणी जिल्ह्याचं नाव आहे आणि याच्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या रकमामध्ये सुद्धा आता पंचवीस टक्के अग्रिमच्या रकमा परभणी जिल्ह्यासाठी सुद्धा ठरवण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये जवळपास सोयाबीन आणि कापूस आणि तूर, मूग, उडीद या पिकांचा समावेश असणार आहे पंचवीस टक्के अग्रिममध्ये. जवळपास बावन्न महसूल मंडळात हे पीक विमा वाटप होणार आहे परभणी जिल्ह्यामध्ये, ज्याच्यामध्ये जवळपास साडेतीनशे कोटी रुपयांचा ते पाचशे रुपये म्हणजे आता अगोदर साडेतीनशे कोटी रुपयांचा मंजूर करण्यात आलेला होता, परंतु आता जवळपास साडेचारशे कोटी रुपयापर्यंतची ही रक्कम गेलेली आहे. त्याच्यामध्ये जवळपास सात लाख सात हजार शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर नांदेड जिल्ह्यातील नुकसान भरपाईला सुद्धा अजून अजून अजूनही सुरुवात झाली नाही, परंतु पीक विमा संदर्भात महत्त्वाचे अपडेट हाती आलेले आहे, ज्याच्यामध्ये त्र्याण्णव महसूल मंडळात नांदेड जिल्ह्यातील सोयाबीन, कापूस, तूर, मूग या चार पिकांसाठी हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जवळपास चारशे वीस वीस कोटी रुपयांचा सहा लाख चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर बघायचं झालं तर हिंगोली जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर आता लागलीच हिंगोली जिल्ह्याचा पीक विमा वाटप व्हायला सुरुवात होणार आहे. त्याच्यामध्ये नुकसान भरपाईसुद्धा के वाय सी सुरुवात काही महसूल मंडळामध्ये झालेली आहे हिंगोली जिल्ह्यातील. तर बघायचं झालं तर हिंगोली जिल्ह्यातील जवळपास पाच तालुक्यातील तीस महसूल मंडळात पंचवीस टक्के अग्रिमच्या रकमा मंजूर करण्यात आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये जवळपास तीन लाख साठ हजार शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर लातूर जिल्ह्यात शेतकऱ्यांना जवळपास पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याच्या अधिसूचना निर्गमित करण्यात आल्या अगोदर, परंतु नंतर ह्या पंचवीस टक्केच्या अग्रिमच्या अधिसूचना होत्या काढण्यात आले आलेल्या होत्या, परंतु ह्यानंतर कॅन्सल करण्यात आल्या. त्यानंतर वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये लातूर जिल्ह्याला टाकण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये जवळपास लातूर जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर साठ महसूल मंडळात पंचवीस टक्केचा वैयक्तिक क्लेम केलेला पीक विमा आता मिळणार आहे. अगोदर पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळणार होता, परंतु आता वैयक्तिक क्लेम केलेला पीक विमा मिळणार आहे लातूर जिल्ह्यामध्ये. त्याच्यामध्ये साठ महसूल मंडळात हा पीक विमा मिळणार आहे सोयाबीन पिकासाठी. त्यानंतर बघायचं झालं तर धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात जरी नसल्या आल्या तरी इथे शेहेचाळीस महसूल मंडळात हा पीक विमा वाटप होणार आहे. जवळपास बघायचं झालं तर सोयाबीन, कापूस या पिकासाठी हा पीक विमा वाटप होणार आहे, मंजूर होणार आहे. हा जवळपास पीक विमा वाटपाची तारीख ही लागलीच, नुकसान भरपाईची तारीख आता जरी लांबत चालली असली तरी पीक पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना काढून या वाटपाला मंजुरी देण्यात येणार आहे. आता या डिसेंबर महिना संपत आलेला आहे, परंतु संक्रांतीच्या अगोदर हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित वितरित करण्याचे ठरवण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारची पंचवीस टक्के अग्रिमच्या रकमाविषयी सहा जिल्ह्याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. अशाच प्रकारची अदर जिल्ह्याविषयी माहिती घेण्यासाठी पुढच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती देणार आहे. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते मात्र दाबायला विसरत जाऊ नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला यूट्यूब चॅनल डिस्क्रिप्शन बारमध्ये सर्वात अगोदर मिळून जातील. धन्यवाद.